नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता सकाळचे वाजलेले 8 आणि तुम्ही बघू शकता आम्ही चाललेलो गाईज खाली नाश्ता वगैरे बघण्यासाठी, कारण की आपण सकाळी सकाळी निघालेलो आहे शनी शिंगणापूरला शिर्डीमधनं. तर चला जाऊया. लिफ्टमध्ये बसलेलो गाईज. हे बघा लिफ्ट किती मोठी, एका टायमाला 5-6 जण एक खट्टी जाऊ शकता. तर गाईज बाहेर आलेलो आहे आपण. हे बघा इकडं गार्डन वगैरे पण आहे, तुम्ही लहान लहान लेकरांना पण घेऊन येऊ शकता सोबत. खूप छान आहे गाईज आणि फुल सेफ्टी आहे, बाकी काहीच प्रॉब्लेम नाही. बाहेर रूम घ्यायचं एकच हे राहतं की सेफ्टी नाही भेटत. इथं घेतली ना रूम तर तुम्हाला सेफ्टी वगैरे सगळं भेटतं, प्लस पॉईंट खेळणे ते पण सगळं आहे. आता आपल्याला जायचं आहे शनी शिंगणापूरला. सगळेजण रेडी आहे, बॅग घेऊन येत आहे. आपण ॲटो घेऊन जाऊ इकडं, मग बसतील. आणि तिकडं गाईस इकडनं खाली आपण गेलतो चहा पिण्यासाठी, तिकडं एकदा बघून येऊ नाश्त्याचं त्याचं काय तर. बाकी वातावरण तर खूप छान आहे. ॲटो आणलेली इकडं, सामान ठेवून घेऊ आता. नंदा मी आई पण आलेली खाली, मम्मी पप्पा बाकी गाईस. आलेलो आहे आपण चहा पिण्यासाठी, मम्मी लागलेली नंबरमध्ये. आणि गाईस हे बघा इथं भेटतोय नाश्ता. तुम्ही सकाळी आले तर 11 वाजेपर्यंत इथं नाश्ता घेऊ शकता. आणि इकडं चहा चहा गाईस 24 आवर्स आहे, मध्ये फक्त ब्रेक असतो. तुम्ही इथं कधी पण येऊ शकता. चहा आलेली गाईस. अशा प्रकारे नाश्ता भेटलेला आहे आपल्याला. खूप वेळ थांबून लाईनमध्ये. हे बघा इथं थांबलेली होती नंदा, मी आलेली आता. ह्याच्यामध्ये पुरी, चण्याची भाजी आणि पापडी बस. हे बघा अशा प्रकारे भेटतं. दोनदा चहा पिऊ लागले. चला नाश्ता करून घेऊ. नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आता आपण निघालेलो आहे शनी शिंगणापूरसाठी ॲटोमध्येच. इथून 70-80 किलोमीटर आहे गाईस. चला. जय. गॅस भरण्यासाठी आलेलो आहे गॅस पंपवर, गॅस भरून घेऊ. रस्त्यामध्ये आपल्याला महादेवाचं मंदिर लागलेलं आहे, आपण थांबलेलो आता इथं दर्शन वगैरे करू. इकडं शनिदेवाचं मंदिर आहे, हे बघा किती छान आहे.
ओम नमः शिवाय. तर गाईस, तुम्ही बघू शकता बाहेरचं वातावरण किती छान आहे आणि मंदिर पण किती छान बनवलेलं आहे गाईस. नवीनच आहे असं वाटतं मला. हे बघ, बसलेले गाईस आता आपण इथं. माहिती तिकडे बसले. छान आहे गाईस मंदिर, तुम्ही पण येऊ शकता. शिर्डी टू शनी शिंगणापूरच्या रस्त्यात लागतं मंदिर आहे. शनी शिंगणापूरला जाताना आपल्याला लागलेलं आहे रेणुका माता मंदिर, जे सोनाई गावामध्ये गाईस, रस्त्या मेन रोडपासून 6-7 किलोमीटर आतमध्ये. आता इथं आलेलो आहे. जाऊ गाईसमध्ये, तुम्हाला पण दाखवतो. इथनं एंट्रन्स आहे गाईस, इकडून वर जाऊ आपण. चलो जल्दी जल्दी.
याला पण आणा त्याच्यासोबत.
हो हो, चाललो आता आम्ही मंदिरात जातो.
इकडे पाहू दे ना तिला. हे इथून नुसतं दाखवत असतं असं.
मनोकामना इच्छाचं मटके आहे, त्याच्यात पैसे गेले समजायचं, मग मनोकामना पुरी होऊन जाते. आता मम्मीने टाकला 1 रुपया, गेले त्याच्यामध्ये. नंदा, मी तू टाकून बघ.
जादूच झाली का नाही?
झाली ना ती डायरेक्ट. बापरे, जरा बाबा टाकून पाहिजे तुम्हाला. नाही जात आपल्याकडे. घे.
पाय नंदा, मी टाकून बघते आता.
ते त्याच्यातच नाही झालं.
पण काही काही टच झालते.
टच झालं तिचा.
मम्मीने टाकलं आहे की नाही?
बापरे.
येस. तर गाईस तुम्ही बघू शकता मंदिर किती मस्त आहे काचेचं. हे बघा.
भाग्यमार्गे परम सुखम रूपम मे देव सुत्वे. ओम नमो नारायण सिद्धपुरुषाय ब्रह्मी विश्वनाथ संवरण. तुमचं नाव सांगा.
वरच्या मंदिरातून इथनं खाली आलेलो आहे. खाली पण मंदिर आहे गाईस जुनं, दाखवून देतो. हे बघा. तर गाईस आलेलो आहे आता आपण समाधी मंदिरात. हे बघा त्यांची समाधी मंदिर. फायनली पोहोचलेलो आहे आपण शनी शिंगणापूर शनिदेवाचे दर्शन घेण्यासाठी. जाऊयामध्ये आपण. हा एंट्रन्स आहे गाईज, नवीन गेट. पहिले जे होतं ना ते वेगळ्या टाईपचं होतं, ह्यावेळेस वेगळं बनवलेलं आहे त्यांनी. आता असंच राहणार आहे. आणि खालून जावं लागतं मंदिरामध्ये. हे बघा इकडच्या साईडने एंट्रन्स होतं. तर गाईज आता आहे ना खूप जास्त म्हणजे डेव्हलप झालेलं आहे इथलचा एरिया मंदिराचा. तुम्ही बघू शकता एकदम पुरातन काळासारखं केलेलं आहे गाईस. पहिले नव्हतं असं, आता केलेलं आहे हे नवीन. पोहोचलेलो आहे. हे बघा हा शनिदेव येतो, इथंच दर्शन घेत असता गाईस. तर गाईस तुम्ही VIP passes पण काढू शकता दर्शन करण्यासाठी. इथं प्रसाद चालू आहे, आपण प्रसाद घेऊन टाकू. हे बघा सगळेजण घेत आहे. तर गाईज इथं 7-8 ग्रह जे जितके पण आहे व्हीनस ते सगळ्यांचं असं लावलेलं आहे बघा. ज्युपिटर, मर्क्युरी, व्हीनस, त्याच्यानंतर मून, मार्स, राहू, असे काही सगळे लावलेले आहे त्यांनी. तर गाईज हे बघा किती छान व्ह्यू येतं शनी शिंगणापूरचा. तुम्ही पण येऊ शकता गाईज इथं. तर गाईज दर्शन वगैरे झालेलं आहे, बाहेर आलेलो आहे आता आपण. आणि आता आपण डायरेक्ट निघणार आहे गाईज छत्रपती संभाजीनगरला. हे बघा पप्पा व्हिडिओ काढताय. आता डायरेक्ट जाणार ना छत्रपती संभाजीनगर.
आता आपण थांबलेलो आहे औदुंबर हॉटेलमध्ये मसाला घेण्यासाठी गाईज. मसाला घेऊन येऊ, कारण की इथलचा खूप छान फेमस मसाला असतो आणि जेवण पण खूप छान असतं गाईज. तुम्ही पण येऊ शकता. त्या मसाल्याची भाजी बनती गाईज ह्या मसाल्यांनी, तर ते घेतलेले आपण आता. तर गाईज फायनली शनी शिंगणापूरवरनं आपण आलेलो आहे देवगडला. हे बघा, दर्शन घेण्यासाठी जाऊ आता आपण मधी. दीदीचं चालू आहे व्हिडिओ कॉल. आणि इकडं भक्तिनिवास पण आहे, भोजनालय पण आहे. तुम्ही कधी इथं आले तर राहू शकता.
इथेच खालीवर
तर काहीच मंदिरामध्ये फोन अलाउड नव्हता. बॅक साईडला आलेलो आहे आपण आता. हे बघा,
नाही पाण्यात घालून.
चलो. तर काहीच बोटिंग वगैरे करायला आपल्याकडं जास्त टाईम नाही, आपण फोटोज वगैरे काढू आणि निघू. वातावरण खूप छान आहे गाईस. आलेलो आहे आपण अलीकडं. खूप किती मोठे मासे आहे गाईस इथं. हे बघा,
क्या फिश की साईज मस्त आहे रे.
हे बघा, क्लिअर म्हणलं तर फुल क्लिअरिटी आपल्या फोनला, काही टेन्शन नाही.
मस्त
म्हणजे मग तिथं पाय टाकला गेला की ते खाली ना इकडे.
आणि चष्मा धुवून पाहतो क्लिअर नाही दिसणार.
Risk of the mobile. अरे इकडून पण आहे पप्पा, पप्पा इकडून पण आहे.
किती बडी बडी साईज आहे.
खूप जास्त मोठ्या मोठ्या माश्या आहे गाईज इथं. फिशिंग करण्यासाठी येऊ शकतो आपण.
हिचा कलर किती क्लिअर पाहिजे.
लाडूचा प्रसाद घेतलेला आहे आपण आणि बर्फी पण घेतलेली आहे.
भैया बोटीवर न्यायचं रे.
चला आता भक्तिनिवासमध्ये इन्क्वायरी वगैरे करून घेऊ गाईज आता आपण, म्हणजे नंतरसाठी पण कधी काम आलं तर. तर काही 1150 रुपये लागतात 6 जणांना रूम घेण्यासाठी. चेक करून आलेलो आहे आता आपण.
आपल्या आपल्या घरी जाऊन पडलं मग माणूस टेन्शन फ्री राहतं.
हो. तर गाईज प्रसाद घेतलेला आहे.
6 जणांना 1100 रुपये. इथं बाहेर झोपू देत असेल ना.
तसं तसं नसतं विचारायचं रे तू. बरं.
त्यानं माणसं विचारले.
लाडू बघून कुत्रे आलेले आपल्या मागं. लवकर जावं लागेल नाही तर खतम.
विचार त्याचं नाव काय, तुला काय पाहिजे विचार त्याला.
अरे बापरे.
अरे ते कुठे, ते पळायचं कुठे?
तर गाईज आता आपण निघतोय छत्रपती संभाजीनगरला डायरेक्ट. चला.
तर गाईज, फायनली पोहोचलेलो आहे आता आपण छत्रपती संभाजीनगरला. गल्लीत आलेलो आहे गाईज आणि गल्लीमध्ये पाणी आलेलं आहे आपल्याला, म्हणजे दुपारीच येऊन गेलं, आता गल्ली वल्ली आहे. पोहोचलेलो गाईज घरी. चला, आलो आपण पुन्हा आपल्या घरी. सगळं स्वच्छ करून गेलतो गाईज, तुम्ही बघू शकता. चला, जेवण करून घेता आपण.